नमस्कार. अतिरिक्त शुल्क आकारून आपले सरकार सेवा केंद्रातून वर्षाला तब्बल 45,360 कोटी रुपयांची लूट केली जात आहे, असा धक्कादायक आरोप करणारी जनहित याचिका उच्च न्यायालयात दाखल झालेली आहे. या याचिकेची गंभीर दखल घेत न्यायालयाने शिंदे सरकारला नोटीस जारी करून या घोटाळ्याचे सविस्तर प्रतिज्ञापत्र सादर करण्याचे आदेश दिले आहेत. चिपळूण येथील अनिकेत सुधीर जाधव यांनी ॲडव्होकेट सोनाली पवार यांच्यामार्फत ही जनहित याचिका दाखल केलेली आहे. तहसील कार्यक्षेत्रातील या केंद्रांमध्ये उत्पन्नाचा, ज्येष्ठ नागरिक यासह 32 दाखले दिले जातात, तर जिल्हाधिकारी कार्यक्षेत्रातील केंद्रातून प्रॉपर्टी कार्डसह एकूण 42 दाखले दिले जातात. ग्रामीण व शहरी भागातील नागरिकांना सहज दाखले मिळावेत यासाठी ही केंद्र शासनाने सुरू केलेली आहेत. एका दाखल्यासाठी किमान 25 रुपये शुल्क आकारले जावे असे प्रशासनाने सांगितलेले असताना ही केंद्र एका दाखल्यासाठी 250 ते 300 रुपये घेतात असा आरोप या याचिकेत करण्यात आलेला आहे. मुख्य न्यायाधीश देवेंद्र कुमार उपाध्याय व न्यायमूर्ती अनुजा प्रभुदेसाई यांच्या खंडपीठासमोर या याचिकेवर सुनावणी झाली. न्यायालयाने याचिकेची गंभीर दखल घेत शिंदे सरकार व अन्य प्रतिवादींना नोटीस जारी केली. या याचिकेचे सविस्तर प्रतिज्ञापत्र सादर करण्याचे आदेश देत न्यायालयाने ही सुनावणी 20 मार्च 2024 पर्यंत तहकूब केलेली आहे. या याचिकेत खालील मागण्या केलेल्या आहेत. राज्यात एकंदरीत 25,200 सेवा केंद्र आहेत. या सर्व केंद्रांची तपासणी करण्यासाठी विशेष पथक नेमलं जावं. नियमानुसार शुल्क न आकारल्या जाणाऱ्या केंद्रांचा परवाना तात्काळ रद्द करावा. दरपत्रक केंद्राच्या दर्शनी भागात लावावं. दरपत्रकाविषयी जाहिरात करावी अशी मागणी याचिकेत करण्यात आलेली आहे. तसंच दाखले देण्यासाठी काही ठिकाणी 21, 30, 60 दिवसांचा देखील अवधी लागतो. यामुळे नागरिकांची गैरसोय होते. त्यामुळे दाखले देण्यासाठी 7 ते 15 दिवसांची कालमर्यादा निश्चित करावी असंही जाधव यांचं म्हणणं आहे. रत्नागिरी जिल्ह्यात एकूण 700 केंद्र आहेत. अतिरिक्त शुल्क आकारून प्रत्येक केंद्रात दिवसाला 5,000 रुपयांचा तर महिन्याला 35 लाख व वर्षाला 126 कोटींचा घोटाळा केला जातो असा आरोप या याचिकेत करण्यात आलेला आहे. मित्र हो, आपले सरकार सेवा केंद्रामध्ये प्रत्येक प्रमाणपत्र आणि दाखल्यासाठी किती फी आकारावयाची याचं दरपत्रक आणि कालावधी हा निश्चित केलेला आहे. त्यापेक्षा जास्त शुल्क आकारल्यास तुम्ही कलेक्टर ऑफिस किंवा पोलिसांकडे तक्रार करू शकता. तात्काळ ते सेवा केंद्र बंद केलं जाईल. अशाच नवनवीन जेन्युइन विश्वासार्ह बातम्यांसाठी तुम्ही पाहत राहा माझं यूट्यूब चॅनल sugandha ghadi talks. धन्यवाद.